नवरात्रीचे 9 दिवस सण हा मांगल्याचा असे. देवीची 9 रूपे पाहून मन तिच्याच ठाई वसे. तुम्हा सर्वांना जनसंग्राम न्यूजकडून नवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जाणून घेऊया इतिहास वर्धेतील नवरात्री उत्सवाचा. वर्धा नवरात्र उत्सव, श्रद्धा, सेवा आणि संस्कृतीचा संगम. वर्धा शहरात दरवर्षी साजरा होणारा नवरात्री उत्सव केवळ धार्मिक उत्सव न राहता सामाजिक बांधिलकी, सेवा आणि संस्कृतीचं मूर्त स्वरूप बनलंय. या परंपरेत श्री दुर्गा पूजा उत्सव समिती sarafline आणि श्री नवयुवक व्यापारी मित्रमंडळ patravalichowk या दोन मंडळांनी गेल्या 5 दशकाहून अधिक काळ आपला ठसा उमटवलाय. ज्यात श्री दुर्गा पूजा उत्सव समिती sarafline Wardha मंडळाची स्थापना 1970ला झाली. गेल्या 56 वर्षापासून हे मंडळ सामाजिक सेवा व आध्यात्मिक विचारांची प्रेरणा ठरत असून मंडळाने सामाजिक दायित्व जोपासत महाराष्ट्राच्या दुष्काळात 5 किलो ज्वारीचे वाटप, 1 रुपये प्रति किलो प्रत्येक व्यक्तीला, 42 वर्षापासून नेत्र तपासणी शिबिर डॉक्टर किशोर पाटील यांच्या प्रेरणेने सुरू आहे. सलग 37 वर्षापासून रक्तदान शिबिर, अखंड 21 वर्षाची प्रवचन मालिका ज्यात प्रभावती राजे व उमा भारती यांचे प्रवचन, 1995मध्ये दुर्गा मातेची गुफा निर्मिती हे भक्तांसाठी अनोखे आकर्षण होते. तसेच श्री नवयुवक व्यापारी मित्रमंडळ patravalichowk या मंडळाची स्थापना 1977ला झाली, ज्यात गेल्या 48 वर्षाचा प्रवास भक्ती, आरोग्य आणि संस्कृतीचा जागर करणारा आहे. प्रामुख्याने या मंडळाने 7 वर्षे सलग माता राणीच्या लीलांचे 3D प्रदर्शन करून थोरल्यांसोबत चिमुकल्यांच्या मनातही घर केले आहे. यासोबत हेल्थ व बॉडी चेकअप शिबिरांनी जनतेच्या आरोग्याची काळजी, गरबा व भजन संध्येने भक्तिभाव व सांस्कृतिक रंग, तसेच सुरुवातीला बाबा बर्फाणी गुफा हे भक्तांसाठी विशेष आकर्षण देखील ठरले. वर्ध्याचा नवरात्र उत्सव म्हणजे फक्त सजावटच नव्हे, तर समाजाशी जोडलेली आस्था आहे. आरोग्य, अन्नदान, रक्तदान, अध्यात्म व कला यांचा संगम घडवणाऱ्या या मंडळाने एक प्रेरणादायी परंपरा निर्माण केली आहे. जिथे भक्ती सेवा बनते, तिथे नवरात्र उत्सव खरा अर्थ प्राप्त करतो. वर्धा शहरासाठी हा उत्सव श्रद्धेचा नाही, तर संस्काराचा आणि समाजहितांचा उत्सव बनलाय. पलाश उमाटे, Jansangramnews, Wardha.